Mumbai Agra महामार्गावर धुळे शहराच्या दक्षिणेला गुरुद्वारा आहे. पंजाबमधील अमृतसर येथे असलेले सुवर्ण मंदिर आणि महाराष्ट्रातील नांदेड येथे असलेले गुरुद्वारा शीख धर्मियांसाठी महत्त्वाचे मानले जाते. सुवर्ण मंदिरपासून नांदेड येथे परिक्रमा करणारे शीख बांधव धुळ्यातील गुरुद्वारात विसावतात. त्यामुळे धुळ्यातील गुरुद्वाराला विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी अखंडपणे गुरुग्रंथाचे वाचन होत असते. तसेच भाविकांना मोफत अन्न मिळते. शिवाय अल्पदरात निवास व्यवस्था आहे. त्यामुळे केवळ शीख बांधव नव्हे तर अन्य भाविक देखील या ठिकाणी नतमस्तक होतात. गुरुद्वाराचे व्यवस्थापन पाहण्यासाठी प्रबंधक समिती तयार करण्यात आली आहे. Baba Dhirajsingh ह्या समितीचे प्रमुख आहेत. गुरुद्वारातील धार्मिक कार्यक्रमांसह अन्य उपक्रमांचे नियोजन Baba Dhirajsingh करतात. सोमवारी सकाळी गुरुद्वाराच्या आवारात Baba Dhirajsingh वृत्तपत्र वाचत बसले होते. त्यावेळी त्यांच्या सहकारी आणि सेवेकरी असलेल्या उमेशने त्यांच्यावर तलवारीने वार केलेत. Baba Dhirajsingh यांच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर तलवारीने वार झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालाय. यावेळी त्यांच्या संरक्षणासाठी धावलेल्या एका जणावर उमेशने हल्ला केला. त्यामुळे संरक्षणासाठी धावलेला व्यक्तीसुद्धा या हल्ल्यात जखमी झाला आहे. गंभीर जखमी झालेल्या Baba Dhirajsingh यांना धुळ्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे आणि अन्य वरिष्ठ पोलीस अधिकारी गुरुद्वारा या ठिकाणी पोहोचलेत आणि घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान हल्ला करणाऱ्या उमेश नावाच्या तरुणाला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. उमेश हा तीन महिन्यांपूर्वी गुरुद्वारात दाखल झाला. त्याने Baba Dhirajsingh यांचा विश्वास संपादन करीत त्यांच्या सेवेत राहण्याची परवानगी मिळवली. सेवेकरी असलेल्या उमेशने प्राणघातक हल्ला का केला याचा तपास पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे अध्यात्म क्षेत्रात वावरणारे सुन्न झाले आहेत. धुळे टीव्हीसाठी भूषण डोंगरे आणि निलेश परदेशी, धुळे.